नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला करटुरल्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धतीची करटुरल्याची भाजी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो असे छोटे छोटे करटुरले आणलेले आहेत बाजारातून आणि आता स्वच्छ धुवून ते कट करून घेऊ. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि करायला अगदी सोपी आणि खायला खूपच चविष्ट आणि भरपूर कॅल्शियम अशी भाजी आहे. आता सर्व करटुरले आपण बारीक चिरून घेऊ आणि परत पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेऊ. करटुरले धुवून तयार झालेले आहेत. आता आपण भाजी करून घेऊ. आता कढई तापायला ठेवलेली आहे. ही भाजी खूपच चविष्ट लागते. एक चपाती जास्त खाल इतकी चविष्ट लागते. आता एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 10-12 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. आता लसूण थोडासा ब्राऊन कलरचा झाला की मग त्याच्यामध्ये आपण चटणी टाकून घेऊ. लसणाची चटणी करून ठेवलेली होती. आता लसणाची चटणी टाकून घेऊ आणि नंतर धुतलेले करटुरले टाकून घ्यायचे. परत मिक्स करायचं. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, परत मिक्स करायचं. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं. ही भाजी करायला अगदी 5 मिनटात भाजी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आता झाकण काढून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकू. पाणी टाकून कमी गॅसवर 5 मिनटं शिजू द्यायची.
आणि ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते, रानभाजी आहे. हे बघा, अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ, परत मिक्स करून घेऊ आणि तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आता ताट तयार करून घेऊ, गरमागरम खायला देऊ. हे बघा किती छान भाजी झालेली आहे. आता भाकरीसोबत गरम गरम खायला द्यायची, खूपच छान लागते. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. अशीच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहील. माझा व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. बघा किती छान ताट दिसत आहे, नागलीचा पापड. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.